मित्रांनो, आपल्या मागच्या भागात आपण नर्मदेच्या काठावर वसलेलं अद्भुत महेश्वर पाहिलं. घाट, अहिल्यादेवी होळकरांचा किल्ला आणि तिथलं अप्रतिम निसर्ग सौंदर्य. आता ह्या प्रवासाला पुढे नेत आपण निघालो आहोत ओंकारेश्वर यात्रेला. रस्त्याने प्रवास करताना निसर्गाची मोहक दृश्य आपल्याला वेगळ्याच जगात घेऊन जातात. हिरवीगार टेकड्या, शांत डोंगररांगा आणि मध्येच डोकावत असलेली नर्मदा नदी जणू आपल्याला ओंकारेश्वराकडे आमंत्रण देत आहे. आता आपला प्रवासाचा पुढचा टप्पा सुरू होत आहे, ओंकारेश्वर यात्रा. साधारण दहा सव्वा दहाच्या दरम्यान आम्ही महेश्वर सोडलं आणि ओंकारेश्वरकडे प्रस्थान केलं. साधारण महेश्वर सोडल्यानंतर दीड तासात आम्ही ओंकारेश्वरला येऊन पोहोचलो. ओंकारेश्वरला आल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही इथे अन्नछत्र जिथे आहे तिथे सर्वात प्रथम आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. सर्वात प्रथम प्रसादालयात आम्ही इथे प्रसाद घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो. नर्मदा नदीच्या दोन प्रवाहांनी वेढलेल्या बेटावर वसलेलं हे पवित्र स्थान वरून पाहिलं की अगदी ओम आकार दिसतो. ह्यामुळेच ह्या ठिकाणाला ओंकारेश्वर असे नाव मिळालं आहे. इथे असलेले ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानलं जातं. हजारो भाविक दरवर्षी येथे दर्शनासाठी येतात. सर्वात प्रथम आम्ही घाटावर गेल्यानंतर इथे नर्मदा नदीचे आम्ही पूजन केले. नर्मदेच्या पाण्यातली गारवा देणारी हवा, घाटावरच्या आरत्या आणि दीपमाळा पाहताना मन अगदी शांत होतं. अनेक भक्त येथे स्नान करतात आणि नदीची परिक्रमा देखील करतात. ओंकारेश्वर बेटाभोवती असणारा परिक्रमा मार्ग जवळपास सात ते आठ किलोमीटर आहे. हा मार्ग पूर्ण केला की प्रवासाला एक वेगळाच आध्यात्मिक आनंद लाभतो. आम्ही देखील ह्याच मार्गाने पुढे प्रस्थान केले. त्यानंतर आम्ही प्रथम ममलेश्वरचं दर्शन घेण्यासाठी लाईनीत उभे राहिलो. पंधरा ते वीस मिनिटात आमचे ममलेश्वरचे दर्शन अगदी छान असे झाले. त्यानंतर लगेचच आम्ही ओंकारेश्वर दर्शनासाठी निघालो. तिथे भरपूर गर्दी असल्यामुळे जवळजवळ पाच तास आम्ही लाईनीत उभो होतो. जवळजवळ पाच तासानंतर आमचे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे अद्भुत असे दर्शन झाले. असे सांगितले जातं की इथेच आदिगुरू शंकराचार्यांना त्यांच्या गुरूंचं दर्शन झालं होतं आणि त्यांना संन्यास घेण्याची प्रेरणा मिळाली होती. त्यामुळे ह्या ठिकाणाचं आध्यात्मिक महत्त्व आणखी वाढतं. ओंकारेश्वर मंदिरात प्रवेश करताच नाद, मंत्रोच्चार आणि घंटांचा आवाज कानावर येतो. शांत, पवित्र वातावरणात दर्शन घेणं हा खूपच अविस्मरणीय अनुभव असतो. जवळच असलेलं ममलेश्वर मंदिर देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण शास्त्रामध्ये ह्या दोन्ही मंदिरांना समान दर्जा दिला गेलेला आहे.
आता आपण पोहोचलो आहोत ओंकारेश्वर मंदिराच्या गर्भगृहात. इथलं वातावरण एकदम शांत, पवित्र आणि भक्तिभावाने ओतप्रोत भरलेलं आहे. समोरच आपल्याला दिसतोय ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक. नित्यनूतन, तेजोमय आणि दैवी. मंत्रोच्चारांचा गुंज, घंटांचा नाद आणि धुपाच्या सुवासाने संपूर्ण गर्भगृह भारावून गेलेलं आहे. दर्शन घेताना मनात एकच भावना येते, जणू आपल्याला सर्व चिंता, दुःख आणि त्रास या क्षणी संपून जात आहे. भक्तगण श्रद्धेने नमस्कार करत आहेत. कुणी आरती अर्पण करतंय, कुणी डोळे मिटून ध्यानस्थ झालंय आणि प्रत्येकाला जाणवतंय फक्त एकच गोष्ट, ओंकारेश्वराचं दिव्य आशीर्वादमय अस्तित्व. या दैवी क्षणी आपणही मनापासून प्रार्थना करूया, नर्मदामय ओंकारेश्वर महादेव आमच्यावर कृपादृष्टी ठेवावी आणि सर्वांच्या जीवनात सुख, शांती, समाधान नांदावं. ओंकारेश्वरच्या दर्शनानंतर आपण आता आलो आहोत इथल्या प्रसिद्ध झुलत्या पुलावर. हा पूल नर्मदा नदीवर बांधलेला असून ओंकार पर्वत आणि मुख्य भूमीला जोडतो. पुलावर चालताना खूप सुंदर अनुभव येतो. हलक्या हालचालीमुळे थोडं झुलल्यासारखं वाटतं, पण त्याचसोबत नदीचं अप्रतिम दृश्य आपल्याला दिसत राहतं. एका बाजूला वाहणारी पवित्र नर्मदा नदी तर दुसऱ्या बाजूला हिरवाईने नटलेले पर्वतरांग आणि मध्ये हा पूल खरंच एक वेगळंच आकर्षण आहे. ओंकारेश्वरला आलात तर मंदिर दर्शनासोबत झुलता पूल हा अनुभव चुकवूच नका. त्यानंतर आपण पुढे निघालो आहोत उज्जैनच्या प्रवासाला. संध्याकाळचा प्रसंग झाला आहे. नर्मदेच्या काठावर दिवसभर घालवून ओंकारेश्वराच्या पवित्र वातावरणात आनंद घेत आपण आता पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. हळूहळू सूर्य मावळतोय, आकाश लाल केसरी रंगाने रंगून गेलंय आणि प्रवासाचा हा क्षण खरंच मनाला खूप भावतोय. आता आपण पोहोचलोय उज्जैन नगरीत. उज्जैन हे केवळ ज्योतिर्लिंगाचं शहर नाही, तर खगोलशास्त्र, इतिहास, धर्म आणि संस्कृती याचंही अप्रतिम केंद्र आहे. आता आपण बघणार आहोत महाकालेश्वरचं दर्शन, उज्जैनची गल्लीबोळं, घाट आणि तेथील देवी अनुभव. चला तर ओंकारेश्वरातून निघालेला हा आपला प्रवास आता घेऊन चाललाय आपल्या उज्जैन नगरीत. उज्जैनला आम्ही जवळजवळ पोहोचलो बाराच्या दरम्यान. मध्ये आम्हाला खूप ट्रॅफिक लागली आणि मध्ये आम्ही जेवणासाठीही थांबलो होतो. उज्जैन नगरीत पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही जिथे रूम घेतली होती तिथे गेलो. तिथे फ्रेश झाल्यानंतर आम्ही लगेच एक ते दीड तास आराम केला. त्यानंतर लगेचच दोन वाजता उठून आम्ही सर्व अंघोळ वगैरे आटपून लगेचच आम्ही भस्मारतीसाठी लाईनीत उभं राहिलो.
आता मित्रांनो, आम्ही महाकालेश्वराच्या भस्मारतीसाठी रांगेत उभं आहोत. येथील वातावरण अगदी वेगळं आहे. मध्यरात्रीनंतरपासूनच हजारो भक्त दर्शनासाठी जमायला लागतात. भस्मारती ही रोज पहाटे चार वाजता सुरू होऊन सहा वाजेपर्यंत चालते. श्रावण महिन्यात मात्र सोमवारच्या दिवशी ही आरती अडीच वाजता सुरू होते. ही आरती केवळ पूजा नसून भगवान महाकालांच्या अनंत शक्तीचा अनुभव घेण्याचा अद्वितीय क्षण आहे. सगळीकडे मंत्रोच्चार, ढोलताशाचा नाद आणि धूपदीपांचा सुगंध पसरलेला असतो. आम्ही जेव्हा मंदिरात पोहोचलो तेव्हा भस्मलेपन चालू होते. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो, कारण आम्ही भस्मारतीचे तिकीट वगैरे काहीही काढलेले नव्हते. डायरेक्ट लाईनीत उभं राहून आम्ही भस्मारतीचा भस्मलेपन चालू असतानाचा दृश्य बघितलं. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि नंतर स्क्रीनवरती आम्ही पुढची सर्व भस्मारती बघितली. भस्मारतीनंतर आम्ही मंदिराबाहेर आलो. सकाळचं वातावरण अजूनही भक्तिमय होतं, पण इतक्या पवित्र क्षणी भगवान महाकालाचं दर्शन अजून एकदा घ्यावं असं आम्हाला वाटलं. म्हणून आम्ही पुन्हा मंदिराच्या नंबर एक गेटकडे गेलो. तिथून पुन्हा रांगेत उभं राहून महाकालेश्वरचं समाधी स्वरूपात दर्शन घेतलं. आरतीनंतर दर्शन खरंच अगदी शांत, अधिक प्रसन्न आणि भक्तिभाव जागवणारं होतं. आणि पुन्हा एकदा आम्ही महाकालेश्वरचं दर्शन मनात साठवून घेतलं. त्यानंतर बाहेर आल्यानंतर पुन्हा आम्ही स्क्रीनवरती पूर्ण आरती बघितली. अशा तऱ्हेने भस्मारतीसाठी एक तास आणि त्यानंतर दर्शनासाठी एक तास असे जवळजवळ दोन तास आम्ही लाईनीत उभं होतो. त्यानंतर स्क्रीनवरती सर्व आम्ही आरती बघितली. मंदिरातून बाहेर आल्यानंतर आम्ही प्रथम महाकालेश्वराच्या कळसाचं दर्शन केलं. खरंच तो क्षण खूपच मनाला शांती देणारा होता. त्यानंतर आमचा पुढचा थांबा होता हरिसिद्धी माता मंदिर. उज्जैनच्या सप्तमातृकांपैकी एक मानलं जाणारं हे मंदिर अतिशय भव्य आणि शक्तिमय आहे. भक्तगण येथे दीपदान करतात आणि मंदिरात पाऊल टाकताच एक वेगळीच ऊर्जा जाणवते. दर्शनानंतर पोटाचीही थोडी पूजा झाली. उज्जैनची खास चव चाखत आम्ही आमच्या प्रवासातली छोटीशी पेटपूजा केली आणि मग अर्थातच उज्जैनची प्रसिद्ध बाजारपेठ. इथलं वातावरण, इथल्या वस्तू, धार्मिक वस्तूंबरोपासून ते छोट्या आठवणींसाठी घेण्याजोग्या गोष्टी, सगळं काही एकदम आकर्षक होतं. शॉपिंग करताना उज्जैनची आठवण कायमची मनात कोरली गेली. त्यानंतर पुढे आम्ही निघालो Kalbhairav यात्रेसाठी. आता आपण आलो आहोत उज्जैनमधील प्रसिद्ध श्री Kalbhairav मंदिरात. हे मंदिर उज्जैनच्या आठ भैरवांमध्ये प्रमुख मानलं जातं आणि महाकालेश्वराशी याचा अतूट संबंध आहे. Kalbhairav महाराजांना मद्य अर्पण करण्याची अद्भुत परंपरा येथे पाहायला मिळते.
परंतु आज सरकारच्या नव्या निर्णयामुळे उज्जैन शहरात दारूची विक्री बंद झालेली आहे. कालभैरवाला उज्जैनचा संरक्षक मानलं जातं, म्हणूनच उज्जैनला येऊन Kalbhairav महाराजांचं दर्शन घेणं हे अत्यावश्यक मानलं जातं. मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी, श्रद्धा, भक्तिभाव आणि ती वेगळीच ऊर्जा, हे सगळं अनुभवताना मन खरंच प्रसन्न होतं. Kalbhairav महाराज हे शिवाचे अंश मानले जातात. स्कंदपुराण आणि अवंतीखंडानुसार भगवान शंकराने भैरवाला निर्माण करून उज्जैनच्या नगरीचे रक्षण करण्याची जबाबदारी दिली. त्यामुळे कालभैरवाला उज्जैनचा कोतवाल किंवा संरक्षक देवता म्हटलं जातं. Kalbhairav मंदिरात प्रवेश करताच समोरच Kalbhairav महाराजांची भव्य मूर्ती दिसते. काळपट रंगाची ही मूर्ती अतिशय तेजस्वी भासत असून मुखावर तांबडा शेंदूर लावलेला आहे. त्यांच्या डोळ्यातून एक प्रकारचं तीव्र तेज झळकतं, जे पाहून भक्त आपोआपच भक्तिभावनेत लीन होतात. कालभैरवाच्या पायाशी नेहमी एक श्वानाची मूर्ती असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्वान हा भैरवाचा वाहन मानला जातो. त्यामुळे अनेक भक्त इथे श्वानांना अन्नदान करून पुण्यसंचय करतात. कालभैरवांचं सुंदर असं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो सांदीपनी आश्रमाकडे. आता सांदीपनी आश्रम बघूया पुढच्या पार्टमध्ये.